गणपती बाप्पा मोरया. राणी सुनीताची कथा. महादेव देवी पार्वतीला म्हणाले, प्रिये, एके दिवशी फल्गु नदीच्या तटावर गणेश पूजन चालू होते. महाज्ञानी व वेदज्ञ भार्गव पंडित यांच्या हस्ते गणेश पूजा केली जात होती. त्याचवेळी एक महिला तेथे येऊन उभी असल्याचे त्यांनी पाहिले. ती एखाद्या मोठ्या घरची असावी असे वाटत होते, पण ती दुःखी आणि उदास दिसत होती आणि तिचे डोळे रडल्यासारखे दिसत होते. तिची अशी अवस्था पाहून ऋषींना दया आली आणि ते म्हणाले, देवी, तुम्ही कोण आहात? कुठून आलात? का आलात? तुम्हाला काही हवे असेल तर सांगा. भगवान विनायक ते पूर्ण करण्यास समर्थ आहेत. ती स्त्री रडत म्हणाली, महर्षी, मी मालव देशाचे महाराज चंद्रसेन यांची पत्नी आहे. महाराज अत्यंत धार्मिक, ज्ञानी, पराक्रमी व वैभव संपन्न आहेत. त्यांचे माझ्यावर खूप प्रेम होते, परंतु मला मूलबाळ होत नसल्याने त्यांनी माझ्या परवानगीने दुसरे लग्न केले. मग ते तिच्या प्रेमात इतके बुडाले की मला विसरले, मला तुच्छ लेखू लागले. माझ्या सवतीने माझी अवस्था दासीपेक्षाही वाईट केली आहे. त्यानंतर त्यांना तिच्यापासून एक सुंदर पुत्र झाला. त्याचे नाव पदमसेन ठेवण्यात आले. त्याचे सर्व संस्कार आणि शिक्षणानंतर त्याचे लग्न मद्र देशाच्या राजकन्येशी झाले. हे मुनिनाथ, त्यानंतर माझे पती त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह पिंडदानासाठी गया येथे आले आहेत आणि आज सर्व धार्मिक कार्यक्रम आटोपल्यानंतर ते थकल्यामुळे बेडवर झोपले होते. मी त्यांचे पाय दाबू लागले तेव्हा माझी सवत तेथे आली आणि तिने मला खूप शिव्या दिल्या आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हा अपमान सहन न झाल्यामुळे मी आत्महत्या करण्याच्या विचाराने छावणी सोडली आणि येथे आले. नर्मदेत उडी मारायची होती, पण काही मंत्रोच्चार ऐकून आणि पूजा होत असल्याचे पाहून मी येथे आले आहे. आता मला सांगा, तुम्ही कोणत्या देवाची पूजा करत आहात? या देवतेची पूजा केल्याने माझे दुःख दूर होईल का? तिचे म्हणणे ऐकून महर्षीने तिच्याकडे करुणामय नजरेने पाहिले आणि म्हणाले, राणी, येथे भगवान विघ्नेश यांची पूजा केली जात आहे. हा देव सर्व विघ्न दूर करण्यास आणि सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रसिद्ध आहे. तू जर विघ्नराजाची पूजा केलीस तर तुझे सारे दुःख लवकरच दूर होतील, असे म्हणत ऋषींनी राणीला बसण्यास सांगितले आणि प्रसाद दिला. मग राणीने श्री गणेशाची पूजा करण्याचा संकल्प केला आणि त्यांचे स्मरण करत करत आपल्या छावणीत परतली आणि झोपली. राणीच्या छावणीत ती आत्महत्या करण्यासाठी गेली होती हे कोणाला कळले देखील नाही. महाराज चंद्रसेन आपल्या राज्यात परत आल्यावर त्यांचे राणी सुनीताबद्दलचे विचार बदलले आणि त्यांनी विचार केला की थोरल्या राणीला मुलबाळ होत नाही यात तिचा काय दोष आहे. आतापर्यंत तिने पतिव्रता धर्माचे निष्ठेने पालन केले आहे, त्यामुळे धाकट्या राणीने तिच्याशी वाईट वागणे अयोग्य आहे आणि अन्यायकारक आहे असा विचार करून तो राणी सुनीताचा आदर करू लागला.
श्री गणेश यांच्या व्रताच्या संकल्पाचा असा प्रभाव पाहून राणी सुनीताने ते व्रत केले आणि त्यांचे राजगुरू भारद्वाज यांच्याकडून विधीपूर्वक पूजन करून घेतले. तिने पूजेसाठी राजाला बोलावले. तेव्हा राजा धाकटी राणी मदनावती हिलाही राणी सुनीताच्या महालात चल असे म्हणाले. पण ईर्ष्येमुळे राणी मदनावती राजासोबत आली नाही. मग ते तेथे एकटेच गेले. राणी सुनीताला आपल्या नवऱ्याला येताना पाहून खूप आनंद झाला. तिने ही गणपती बाप्पाची कृपा मानली. नंतर तिने नवऱ्यासोबत बसून भगवान विघ्नराज यांची भक्तिभावाने पूजा केली आणि स्तुती, आरती, प्रदक्षिणा आदी इत्यादी नंतर महर्षी भारद्वाज व इतर ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा देऊन संतुष्ट केले. राणी सुनीताच्या महालात व्रत उत्सव साजरा केला गेला आणि पतिदेवांनी त्यात भाग घेतल्यामुळे राणी मदनावती संतप्त झाली आणि महाराजांचा तिरस्कार करू लागली. तेव्हा महाराज तिला सोडून राणी सुनीताच्या महालात राहू लागले. काही कालावधीनंतर गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने राणी सुनीता गर्भवती राहिली. आता या आनंदाच्या समयी स्वतः महाराजांनी सुनीताच्या महालात श्री विघ्नेश्वराच्या पूजेचे आयोजन केले आणि राणी मदनावती हिलाही आमंत्रण दिले, पण ती नाराज असल्यामुळे आली नाही. पूजा झाल्यानंतर राजा स्वतः राणी मदनावतीच्या महालात प्रसाद देण्यासाठी गेला, पण राणीने प्रसाद घेतला नाही. राजाला हा मोठा अपमान वाटला आणि तो थोरल्या राणीच्या महालात परत आला. दुसरीकडे राणी मदनावतीला कुष्ठरोग झाल्यामुळे राजाने तिचा त्याग केला. इकडे राणी सुनीताला पुत्ररत्न झाले. त्याचा जन्म उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आणि त्याचे जातकर्म आदी सर्व संस्कार वेळोवेळी साजरे करण्यात आले. आणि या आनंदाच्या समयी पुजारी, ब्राह्मण, पाहुणे इत्यादींना पुरेशी दान दक्षिणा देण्यात आली. मुलाचे नाव लक्षपत ठेवण्यात आले. हे सर्व ऐकून मदनावती जास्तच दुःखी झाली. जेव्हा राणी मदनावतीला दुसरा कुठलाच उपाय सुचला नाही, तेव्हा ती राणी सुनीताकडे गेली आणि म्हणाली, ताई, माझ्यावर दया करा. मी खूप दुःखी आहे. मी तुला शरण आले आहे. राणी सुनीताला तिची दया आली आणि म्हणाली, मदनावती, तू श्री विघ्नेश्वराचा अपमान केलास आणि त्यांचा प्रसादही नाकारलास, म्हणूनच तुला हे घोर दुःख सहन करावे लागत आहे. आता तूही त्यांचे व्रत करून त्यांची पूजा कर. हे ऐकून तिने दृढ निश्चयाने व्रत केले आणि श्री विनायकाची पूजा केली. यामुळे ती रोगमुक्त झाली आणि तिला पूर्वीचा आदर सन्मान परत मिळाला. आता दोन्ही राण्या एकमेकीसोबत मोठ्या प्रेमाने राहू लागल्या आणि राजासोबत गणपती बाप्पाची पूजा करून आनंदी जीवन जगू लागल्या. या व्रताच्या प्रभावामुळे त्यांना राजासकट गणेशलोक प्राप्त झाले. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. धन्यवाद.